रसूल आज रेमेटे मुस्तफा सामाजिक संस्थेच्या वतीने मोलाडी येथे जे काल काश्मीर वर दहशतवाद हल्ला पाकिस्तानाने त्याचा जा जाहीर निषेध आज आम्ही पाकिस्तानचे झेंडे फेकून त्यांचा जा मी जाहीर निषेध केलेला आहे जे काल जे ढाळ हल्ला पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी केलाय त्याचा मी जाहीर जाहीर निषेध करतो आणि आम्ही भारत सरकारला विनंती करतो या या पाकिस्तानच्या छात्रावर पुन्हा एकदा तिरंगा उत्सव आणि त्यांना आतंकवाद्याला शिक्षा द्यावी अशी मी केंद्र सरकारना अमित शहाना मोदी साहेबांना विनंती करतो आणि आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारला विनंती करतो जे आमचे सोलापुरातील काश्मीर मध्ये आमचे समाज बांधव आहेत त्यांना सुखरूप सोलापुरात आणावं महाराष्ट्राचे जे जे काही लोक त्या ठिकाणी अडकले आहेत त्यांनाही आणावं मी विनंती करतो आणि त्या पाकिस्तानचे दम असेल तर कुठल्याही भारतीशी दोन हात करून बघावं धोक्याने जे हल्ला केल्या निष्पाप लोकांवर पर्यटक लोकांवर मी त्यांचा एकदा जाहीर निषेध करतो